पावसाळा आला की अनेक साथीचे आजार डोकं वर काढतात. डासांमुळे होणारा एक गंभीर आजार म्हणजे डेंग्यू. सध्या Kolhapur शहराच्या अनेक भागात डासांचा उपद्रव वाढलाय. अशावेळी Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं शहरातील दोन हजार आठशे सत्त्याऐंशी घरांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये सत्तावीस घरांमध्ये डेंग्यूच्या अळ्या आढळल्या तर तापाचे चार रुग्ण आढळून आले. नागरिकांनी डासांची उत्पत्ती रोखण्यासाठी प्रयत्न करावेत, शक्य असल्यास मच्छरदाणीचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलंय.
पावसाळा सुरू झाला की दरवर्षी डेंग्यूची भीती वाढते. शिवाय कावीळ, कॉलरा अशा साथीच्या रोगांचाही त्रास असतो. या पार्श्वभूमीवर Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आरोग्य तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. शुक्रवारी Kolhapur आतील दोन हजार आठशे सत्त्याऐंशी घरांची तपासणी करण्यात आली. त्यातून एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस नागरिकांची आरोग्य तपासणी झाली. त्यावेळी तापाचे चार रुग्ण आढळून आले तर तिघांचे रक्त नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. शहरातील सत्तावीस घरांमध्ये डेंग्यूच्या अळ्या आढळल्या असून तिथली पाण्याची साठवणुकीची भांडी रिकामी करण्यात आली. टॅमिफॉस हे डेंग्यू प्रतिबंधक औषध असून डासांचा फैलाव रोखण्यासाठी नागरिकांनी जागरूकपणे पावलं टाकावीत. आठवड्यातून एक तरी कोरडा दिवस पाळावा, डासांचा उपद्रव होऊ नये यासाठी मच्छरदाणीचा वापर करावा असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.